वडिलोपार्जित जमिनीचे वाटपपत्र आदेश करून देण्यासाठी दहा हजार रुपयांची लाच स्वीकारणारा महसूल सहाय्यक एसीबीच्या जाळ्यात. लाच स्वीकारताना एसीबीने रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार यांचे वडिलोपार्जित जमिनीचे वाटपपत्र करून मिळण्याबाबत केलेल्या अर्जावर आदेश करून मिळण्यासाठी वडूज तहसील कार्यालयाचे महसूल सहाय्यक विजय बाळू काळे यांनी तक्रारदाराकडे बारा हजार रुपये लाचेची मागणी केली. तडजोडी अंती दहा हजार रुपये देण्याचे ठरले. ही लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे मार्गदर्शन अधिकारी पोलीस उपाधीक्षक राजेश वाघमारे, सापळा पथकाचे पोलीस निरीक्षक विक्रम पवार, हवालदार नितीन गोगावले, हवालदार निलेश राजापुरे, कॉन्स्टेबल विक्रमसिंह कनसे यांनी सापळा रचून विजय काळे यांना ताब्यात घेतले. सदरची कारवाई सातारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने करण्यात आली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.